नमस्कार, विशिता मेजवानीमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत आंब्यापासून एक नवीन पदार्थ शेअर करणार आहे. बऱ्याचदा आपण आंबावडी, आंबा बर्फी तसेच आंब्याचे लाडू किंवा आंब्यापासून बनवणारी लापशी हे पदार्थ खातच असतो. तसेच मँगो ज्यूस तर सर्वच जण आवडीने पित असतात. पण आज आपण बनवणार आहोत आंब्यापासून शिरा. हा शिरा अगदी चवीला टेस्टी लागतो, तसेच दिसायलाही तो खूप छान दिसतो, बघूनच खावेसा वाटतो असा हा शिरा आहे. लहान मुलंही हा पदार्थ खूपच आवडीने खातात. अगदी नवीन आहेत आणि आपण घरात पाहुणे आले तर स्वीट म्हणून काय करावे सुचत नसेल तर तुम्ही हा Mango sheera नक्कीच करू शकता. अगदी घरात अवेलेबल साहित्यात आपला पदार्थ तयार होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपल्याला Mango sheera करण्यासाठी मी पाऊण वाटी रवा घेतलेला आहे आणि पाऊण वाटी आंब्याचा पल्प घेतलेला आहे. तसेच आपण हा शिरा गुलाबजामच्या उरलेल्या पाकापासून बनवत आहोत, त्यामुळे या ठिकाणी आपण पाऊण वाटी गुलाबजामचा पाक घेतलेला आहे. तुमच्याकडे पाक नसेल तर तुम्ही साखर घातली तरीही चालेल. याच प्रमाणात आपल्याला साखर घालायची आहे. त्यानंतर कढईमध्ये साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तूप थोडंसं गरम झालं का लगेचच आपण यामध्ये रवा घालून घेणार आहोत. रवा हा आपल्याला रंग बदलेल इतपत भाजायचा आहे. मस्त असा खमंग रव्याचा सुटला पाहिजे इतपत आपल्याला रवा हा भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे जर आपण रवा भाजून घेतला तर मस्त सुटसुटीत असा आपला शिरा तयार होतो. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. नवनवीन रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. आपला रवा हा भाजून झालेला आहे. आता आपण यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. हवं तर तुम्ही या ठिकाणी गरम दूध करून घातलं तरीही चालेल किंवा दूध आणि पाणी मिक्स करून घातलं तरीही चालेल, पण शक्यतो आपल्याला पाणी हे गरम करूनच घालायचं आहे. साधारण 1 ते 1.5 वाटी मी पाणी घातलेलं आहे. रवा पूर्णपणे पाण्यात बुडेल इतपत आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि पाणी आटेपर्यंत व्यवस्थित असं मिक्स करत राहायचं आहे. मस्त असा रवा हा फुलून येतो. आपण यामध्ये पाक वापरत आहोत, त्यामुळे पाण्याचं प्रमाण मी या ठिकाणी थोडंसं कमी घातलेलं आहे. जर तुम्ही साखर घालत असाल तर पाणी हे थोडंसं जास्त घाला. चिमूटभर मीठ घातलेलं आहे. ज्याप्रमाणे आपण तिखटाला थोडीशी साखर घालतो त्याचप्रमाणे आपल्याला गोडाला चिमूटभर मीठ घालायचं आहे. यामुळे आपल्या पदार्थाची चव ही दुप्पट होत असते. पाक घातलेला आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला परत एकदा शिरा हा मिक्स करून घ्यायचा आहे.
एक वाटी रव्याला आपल्याला 2 ते 2.5 वाट्या पाणी हे लागतच असतं, पण या ठिकाणी मी पाक वापरला होता त्यामुळे या ठिकाणी पाणी मी 1.5 वाटीच घातलं होतं. त्यानंतर पाक घातला, यामुळे हे प्रमाण अगदी मापात झालेलं आहे. आता आपण या ठिकाणी आंब्याचा पल्प घालून घेतलेला आहे. 1 वाटी पल्प आहे. आंब्याचा पल्प घातला का मस्त असा सुगंध पूर्ण घरात दरवळत असतो आणि आपल्या शिऱ्याला रंगही खूप छान येतो. अगदी नॅचरल रंग आपल्या शिऱ्याला येत असतो, त्यामुळे हा शिरा बघूनच खावेसा वाटत असतो. आता आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स पावडर घालून घेऊ. यामध्ये केसर, बदाम, पिस्ता तसेच काजू आणि इलायची पावडर ह्या सर्व पावडर मिक्स होत्या. या पूर्ण पावडर मी यामध्ये घालून घेतली आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. त्यानंतर आपण 5 मिनिटं मस्त अशी दणदणीत वाफ काढून घेणार आहोत. झाकण ठेवून दिलेलं आहे. 5 मिनिटांनंतर आपण झाकण काढून बघणार आहोत. बघा, मस्त असा शिरा फुलून वरती आलेला आहे. अगदी मऊसर असा आपला Mango sheera तयार झालेला आहे. किती छान दिसत आहे ना, अगदी बघूनच खावेसा वाटेल असा हा Mango sheera आहे. अगदी सोपा आहे आणि घरात अवेलेबल साहित्यात आपण बनवू शकतो. पाहुणे आले तरी हा पदार्थ अगदी 5 ते 7 मिनिटात आपण अगदी सहजच बनवू शकतो. पाहुणेही खुश होतील आणि अगदी नवीन शिरा म्हटलं दरवेळेसच्या शिऱ्यापेक्षा हा शिरा खायला खूपच छान लागत असतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. किती छान असा आपला Mango sheera तयार झालेला आहे. मस्त असा रसरशीत दाणेदार आपला Mango sheera अगदी 5 मिनिटात तयार झाला आहे. तर तुम्हाला मँगो शिऱ्याची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. तसेच रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन अशा रेसिपीज बघायला मिळतील आणि अगदी घरात अवेलेबल साहित्यात. तर रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.